हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फेब्रुवारी महिना हा 29 दिवसांचा असतो, सगळ्यांनाच माहिती आहे, तो 4 वर्षातनं एकदा येतो. आज मी एका यूट्यूबचं चॅनल बघत होते, तर त्यांनी एक आयडिया सांगितली आणि ती आयडिया म्हटलं चला आपण पण ट्राय करूया, काय हरकत आहे अशी आयडिया ट्राय करायला, काहीतरी वेगळी क्रिएटिव्हिटी होईल. तर 29 दिवस, आता एक दिवस तर निघून गेलेला आहे, त्यामुळे मग 28 दिवस जे राहिलेले आहे ते मी तुमच्यासोबत नवनवीन रेसिपी शेअर करणार आहे माझ्या व्लॉगसोबत. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5:30. छानसं असं वातावरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि मी आज मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारे फ्रेंच फ्राईज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी बटाटे जे आहेत ते मी अर्धे कच्चे म्हणजे पाण्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. त्यांना फ्राईज सारखे मोठे बटाटे नव्हते माझ्याकडे, छोटे बटाटे अवेलेबल होते म्हणून असे लांबडे लांबडे कट करून घेतलेत. त्याला मिठाच्या पाण्यामध्ये अर्धे कच्चे उकडून घेतलेले आहेत मी. त्याच्यानंतर एका पॉलिथिनमध्ये टाकलेत आणि त्याच्यावर वर कॉर्नफ्लॉवर मी टाकलेलं आहे आणि ते कॉर्नफ्लॉवरचं छान कोटिंग झालेलं आहे. पिशवीमध्ये सहज हलवता येतं म्हणून मी पिशवीमध्ये इथे ॲड केलेत. हाताने त्याला मिक्स करायला गेले असते तर ते तुटले असते, त्यामुळे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये देखील शेक करून ती कॉर्नफ्लॉवर अशी मिक्स करून घेऊ शकता. छान कोटिंग होतं कॉर्नफ्लॉवरचं. त्याच्यानंतर गरम गरम तेलामध्ये हे फ्रेंच फ्राईज जे आहेत, बटाट्याचे काप आहेत, ते फ्राय करून घ्यायचे आहेत एकदा. पुन्हा ते 5 मिनटं थंड करायला ठेवायचे आहेत आणि नंतर परत ही प्रोसिजर रिपीट करायची आहे. तेल जरा गरम असलं पाहिजे आणि गरम गरम तेलामध्ये हे पुन्हा आपल्याला लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे काय होतं, फ्रेंच फ्राईज हे जास्त वेळ कुरकुरीत राहतात, कारण की मुलं हे थोड्या वेळानंतर डबा खाणार असतात, त्यामुळे ते लगेच नरम पडू शकतात. म्हणून ही प्रोसिजर तुम्हाला डबल वेळा रिपीट करायची आहे. आता इथे फ्रेंच फ्राईज मी सगळे फ्राय करून झालेले आहेत, खाली काढून घेतलेत. त्याच्यावर थोडंसं लाल मिरची पावडर, चाट मसाला मी स्प्रिंकल केलेला आहे. उकडताना मी मीठ टाकलं होतं, जर वाटलं तर तुम्हाला तुम्ही थोडंसं मीठ देखील ॲड करू शकता. आणि ते छानसे असे फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहेत मुलांच्या टिफिनसाठी आणि तुम्हाला तर माहिती आहे मुलांना हे किती आवडतात. तर चला 28 दिवसांच्या चॅलेंजसाठी तयार राहा आणि माझ्यासोबत रोज रोज नवीन रेसिपी पहा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या एका नवीन रेसिपी सोबत आणि नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.